पावसाची बातमी येते दिल्लीतून. संततधार पावसामुळे राजधानी दिल्ली जलमय झालेली आहे. मुसळधार पावसामुळे कार पाण्यात बुडल्याचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय आणि दिल्लीतील अनेक रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. अनेक भागामध्ये पावसामुळे जनजीवन सुद्धा विस्कळीत झालंय. आपण पाहतोय दिल्लीमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि संततधार पावसाची सतत सुरू असल्यामुळे आपण सोशल मीडियावरती हा व्हिडिओ सुद्धा पाहिलेला असेल, कशा पद्धतीनं दिल्लीमध्ये ही कार पाण्यामध्ये अडकलेली आहे. दिल्लीतील अनेक भागांमध्ये अशाच पद्धतीनं रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूपही प्राप्त झालंय. दिल्लीतील विमानतळावरील टर्मिनल वन अक्षरशः बंद झालेला आहे. मुसळधार पावसाचा विमान सेवेवर सुद्धा परिणाम झाल्याचा आपण पाहू शकतो. अनेक उड्डाणं ही रद्द झालेली आहेत तर काही उशिरानं धावतायत आणि मुसळधार पावसाचा आता रस्ते वाहतुकीनंतर विमान सेवेवर सुद्धा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय.
From behind, from that way.